नमस्कार अंगणवाडी सेविकांनो, स्वागत आहे तुमचं आत्ताच्या breaking news मध्ये. अंगणवाडी कर्मचाऱ्यांना शासकीय कर्मचाऱ्यांचा दर्जा देऊन त्यांना वेतन श्रेणी लागू करण्यात यावी, दोन हजार सात पासून प्रलंबित दरमहा निवृत्ती वेतन देण्यात यावं या मागण्यांसाठी अंगणवाडी कर्मचाऱ्यांनी चार डिसेंबरपासून बेमुदत संप पुकारलेला आहे. मात्र संप सुरू होऊन एक महिना उलटत आला तरी राज्य सरकार अंगणवाडी कर्मचाऱ्यांच्या मागण्या आणि केंद्रातील लाभार्थ्यांच्या आहाराबाबत उदासीन असल्याची टीका आता होऊ लागली आहे. महिला व बाल विकास विभागात एकात्मिक बाल विकास सेवा योजना या योजनेअंतर्गत सुमारे एक लाख अंगणवाडी केंद्रांमध्ये दोन लाख anganwadi karmchari कार्यरत आहेत. त्यापैकी सुमारे सत्त्याण्णव प्रकल्प आदिवासी भागामध्ये कार्यरत आहेत. अंगणवाडी कर्मचाऱ्यांची पदं वैधानिक असून त्यांची नियुक्ती संविधानाच्या सत्तेचाळीसाव्या परिच्छेदामधील कर्तव्य पार पाडण्यासाठी करण्यात आली आहे. त्यामुळे अंगणवाडी कर्मचाऱ्यांसाठी ग्रॅज्युएटी पात्र असल्याचा निकाल सर्वोच्च न्यायालयानं पंचवीस एप्रिल दोन हजार बावीस रोजी दिला आहे. या आदेशाची अंमलबजावणी करून अंगणवाडी कर्मचाऱ्यांना वेतन श्रेणी, ग्रॅज्युएटी आणि निवृत्ती वेतन लागू करावं यासाठी विविध मागण्यांसह पंचवीस हजार अंगणवाडी कर्मचाऱ्यांची पंधरा डिसेंबरपासून नागपूर येथे त्यांनी मोर्चा काढलेला आहे. त्या दिवशी महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांच्यासोबत कृती समितीच्या नेत्यांनी देखील चर्चा केली. या चर्चेतून मार्ग न निघाल्यामुळे anganwadi karmchari बेमुदत संपावर कायम राहण्याचा निर्णय घेऊन आहेत. अंगणवाडी कर्मचाऱ्यांच्या संपामुळे सहा महिने ते तीन वर्ष वयोगटातील विद्यार्थ्यांना आहार, तीन ते पाच वर्ष वयोगटातील लाभार्थ्यांना आरोग्य, आहार आणि अनौपचारिक शिक्षण आता मिळत नाहीये. किशोरवयीन मुली, गर्भवती व स्तनदा मातांना आरोग्याची योग्य सेवा देखील मिळत नाही. त्यामुळे लाभार्थी आहार, आरोग्यापासून वंचित आहेत. सर्वसामान्यांना आरोग्य सेवा, पोषक आहार मिळवण्यासाठी महत्त्वाचा घटक असलेल्या अंगणवाडी कर्मचाऱ्यांच्या मागण्यांबाबत सरकार उदासीन असल्याची टीका महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कर्मचारी संघाचे अध्यक्ष एम ए पाटील यांनी केलेली आहे. तर मग आता पाहूयात की पुढे नक्की काय होत आहे आणि अंगणवाडी कर्मचाऱ्यांच्या मागण्या सरकार मान्य करणार का? भेटूयात पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.